ओम श्री गणपतये नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. आपल्या रोजच्या जीवनात आपल्याला अनंत अडचणी समोर उभ्या ठाकलेल्या दिसतात. आपण कितीही प्रयत्न केले तरी एखादी गोष्ट किंवा एखादे काम आपल्याला हवं आहे, त्याची नितांत गरज आहे. आपण खूप प्रयत्न करत असतो, पण काही ना काही कारणाने ती गोष्ट आपल्याला लवकर मिळत नाही. समोर दिसत असतं पण आपले काम लवकर होत नाही. अशा वेळी आपण हताश होतो, निराश होतो, पण काही केल्या ते काम लवकर होत नाही. अशा वेळी आपण घरातच मग चिडचिड करतो, रागावतो, ओरडतो, मुलांवर राग काढतो, पण काही ते काम होत नाही. आपल्याला नैराश्य येते. अशा वेळी हे सगळे माझ्याच नशिबात का म्हणून देवाला आपण सारखे दोषही देत असतो, आळवतही असतो. त्याला वारंवार हे सांगत असतो की माझं हे काम कर. मग काहीतरी वेगळंच असं आपण करायला बघतो, पण अशा वेळी कुठेही न जाता फक्त स्वामींवर विश्वास ठेवून खालील उपाय मी जो सांगत आहे तो जर केला तर त्वरित आपले काम होईल, आपली मनोकामना पूर्ण होईल व आपल्याला इच्छित असलेले आपले काम होईल. आपले काम किंवा आपली गरज आपण जर मी हे जे सांगितले आहे त्याप्रमाणे केले तर 72 तासाच्या आत पूर्ण झालेली दिसेल. आपण सुखी व्हाल. स्वामींना शरण जा. तर आता मी जे तुम्हाला सांगत आहे ते तुम्ही करा. कसे करायचे ते मी तुम्हाला सांगते. हा अनुभवसिद्ध असा उपाय आहे. स्वामींच्याच पुस्तकातील, म्हणजे स्वामींनीच सांगितलेला आहे. श्रद्धा असेल तर मनोभावे हे काम तुम्ही करा. काय करायचं आहे तर एक यंत्र काढायचं आहे. <clears throat> लाल शाईने एक यंत्र काढायचे, मी तुम्हाला ते दाखवलेलं आहे. रविवारी सूर्योदय झाल्यापासून 1 तासाच्या आत पांढऱ्या कागदावर काढून आपलं जे प्रवेशद्वार असतं त्याच्या आतील भागात हे चिकटवायचे असते व तसेच दुसरे यंत्र काढून आपल्या पाकिटात ठेवायचे असते. त्यामुळे तुमच्या अडचणी निर्माण झालेली गरज ते पूर्ण करील. यासाठी एक मंत्र आहे, अतिशय सोपा आहे. ओम ह्रीम नमः ओम ह्रीम नमः हा मंत्र वेळ मिळेल तेव्हा तुम्ही सारखा म्हणत जा, जपत जा. तुम्हाला कामासाठी किंवा आपल्या गरज पूर्ण करण्यासाठी कुणाकडे जायचं असेल तर चालता चालता जाता जाता हा मंत्र मनातल्या मनात बोलतच जा, म्हणतच जावं. हमखास काम होऊन तुमची गरज भागते. असं हे यंत्र आहे. तुम्ही स्वामींवर श्रद्धा असेल तर मनोभावे हे यंत्र काढावे. स्वामी आपल्या मागे सतत उभे असतातच. फक्त आपण आर्ततेने व प्रामाणिकपणे स्वामींना साकडे घातले तर स्वामी लगेच आपले काम पूर्ण करतात. म्हणून स्वामींना शरण जा, स्वामी समर्थांना शरण जा. ह्या रविवारी म्हणजे हे गुरुचरित्र पारायण सोहळा सुरू आहे, दत्त जयंतीचा सप्ताह सुरू आहे. हा रविवार अतिशय चांगला आहे. तर ह्या रविवारी तुम्ही हे काम करा. तुमची अवश्य मनोकामना, तुमचे एखादे अडलेले काम पूर्ण करण्यासाठी स्वामी सतत तुमच्यासोबत आहेत. स्वामींना शरण जावे. स्वामी शेवटी आपलं काम करत असतात. दुसरे कुठलेही उपाय न करता देवावर श्रद्धा ठेवून, स्वामींवर श्रद्धा ठेवून मनोभावे प्रामाणिकपणे असे आपले हे काम आपण जर केले तर स्वामी प्रसन्न होतील. मनोभावे केले तर स्वामींना फार आवडेल व आपले काम 72 तासाच्या आत पूर्ण झालेले दिसेल. जर आपल्याला हे यंत्र काढून आपले काम झाले तर मला लगेच कॉमेंट्समध्ये कळवा, तुम्हाला कसं वाटतंय ते सांगा. अशा वेळी मी तुम्हाला अजून दुसरे काही उपाय असतील दुसऱ्या समस्येंवरचे ते सुद्धा मी तुम्हाला सांगेन. ज्योतिषशास्त्रातही माझी प्रगती आहे. तुम्हाला जर काही मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही कॉमेंट्समध्ये सांगा, मी तुम्हाला ते करीन, अवश्य करीन. स्वामी समर्थ.